महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील कुत्तरवाडी विठ्ठलवाडी परिसरातील शेतकऱ्यांवर यंदाच्या मुसळधार पावसानं आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणानं मोठं संकट ओढावलंय. लघु पाटबंधारे विभागाच्या मध्यम प्रकल्पाखालील सांडव्याचं काम अनेक वर्षांपासून अर्धवट असल्यानं आणि नदीपात्रात झालेल्या अतिक्रमणामुळे शेकडो एकर शेती पुराच्या पाण्याखाली गेली आहे. या पुरामुळे उभ्या पिकांसह शेतीतील सुपीक मातीही पाण्याच्या प्रचंड प्रवाहात वाहून गेल्यानं अनेक शेतजमिनी नापीक बनल्या असून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या प्रकल्पाचा तलाव उभारण्यात आला तेव्हा सांडव्याच्या बाजूला शंभर मीटर लांबीची भिंत बांधण्याचं नियोजन केलं होतं. मात्र प्रत्यक्षात केवळ वीस मीटर भिंत उभारण्यात आली. त्यामुळे दरवर्षी तलाव भरल्यानंतर सांडव्याचं अतिरिक्त पाणी आजूबाजूच्या शेतात घुसते. स्थानिक शेतकऱ्यांनी याबाबत अनेक वेळा विभागाकडे लेखी मागण्या केल्या, मात्र त्याकडे कायम दुर्लक्ष झाले. यावर्षी मुसळधार पावसामुळे नदी दुथडी भरून वाहू लागली आहे आणि अतिक्रमणामुळे नदीचा मूळ प्रवाह बदललाय. परिणामी सांडव्याच्या बाजूने प्रचंड पाणी शेतात शिरले आणि उभ्या पिकांसह मातीही वाहून गेली आहे. अनेक ठिकाणी जमिनीतील माती वाहून जाऊन खडक उघडे पडलेत. गाळ साचल्यानं काही शेतजमिनी बुजून गेल्या असून अनेक ठिकाणी पाईपलाईन वाहून गेल्यामुळे शेतीचा संपूर्ण पोतच बदललाय. या संपूर्ण परिस्थितीला लघु पाटबंधारे विभागाची बेपर्वाई कारणीभूत असल्याचा आरोप शेतकरी चंद्रशेखर दहिफळे यांनी केलाय. त्यांनी सांगितले की विभागानं वेळेत नियोजित भिंतींचे काम पूर्ण केले असते तर आज ही स्थिती निर्माण झाली नसती. त्यांनी तसेच शेतकरी जालिंदर दहिफळे आणि रंजना दहिफळे यांनी महसूल आणि कृषी विभाग तसेच लघु पाटबंधारे विभागानं तातडीने घटनास्थळी येऊन वस्तुनिष्ठ पाहणी करून पंचनामे करावेत आणि नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. तसेच सांडव्याच्या भिंतीचे उर्वरित काम तातडीने पूर्ण करण्याची गरज असल्याचेही शेतकऱ्यांनी स्पष्ट केलंय.
रंजना पारला दहीफळे, कुत्तरवाडी, दीड एकर क्षेत्र आहे. आम्हाला काहीच राहिलं नाही. ते शेत सरकारनी आमची विनंती करतो, आम्हाला लवकरची लवकर करून द्यावा नीटनेटकं बंधारे ते हे वळण ते टाकून आम्हाला इथपर्यंत बांधून ह्या लिंबापर्यंत हा एवढं द्यावा. आम्ही ते तुमच्या नाही तर उपासनाला येऊन बसतो. आम्हाला मा नवरा वारलाय, एक एवढा मुलगा आहे, मला नुसतं हाती धरून काढून झालंय. काय करू बटेरी, असं वाटतं गळा काढून राडू का काय करू.
मी चंद्रशेखर नेमाजी दहिफळे, मुक्काम पोस्ट कुत्तरवाडी, चिंचपुरी येथे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. लघुपाट बंधारे विभाग यांच्या अपूर्ण बांध कामामुळे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सदर हे बांधकाम पु अपूर्ण ठेवले. त्याच्यानंतर दोन्ही साईडचे गाईड बंद त्यांचे काम पूर्ववत न झाल्यामुळे आमच्या शेतीचे नुकसान झालेले आहे. तरी लघुपाट बंधारे या विभागाने आमच्या शेतीची भरपाई लाखो रुपयाची झालेली आहे. पीक नुकसानीचा पण झालेलं आहे, विहीर बुजलेली आहे. तरी सदरचे काम पूर्ववत म्हणजे ज्या ठिकाणी आहे त्यांचे संपादित झालेले क्षेत्र त्या क्षेत्रापर्यंत त्यांनी त्यांची हद्दसिद्ध करावी व माझा झालेली नुकसानीची भरपाई करून द्यावी व भिंतीचे बांधकाम त्यांचे राहिलेले पूर्ण करून द्यावे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ह्या भिंतीचे काम शंभर मीटरचे होते, परंतु ते वीस मीटरचेच पूर्ण करण्यात आलेले आहे. आणि आता ऐंशी गुंठ्यामध्ये दोन एकरमध्ये ऊस होता, तो पूर्ण ऊस वाहून गेला, विहीर बुजली, वर चाळीस नळ्या होत्या पाईपलाईनच्या, ती पण पाईपलाईन वाहून गेली. साठ झाडी होती बाजूने लावलेली, ते साठ झाडं पण वाहून गेली. तीन नारळी होत्या, ते नारळाचे पण नुकसान झाले, म्हणजे वाहूनच गेले. हा जो सांडवा सोडलेला आहे त्या सांडव्याचे बांधकाम करताना जो आमच्या जमिनीला धक्का होता बांधकाम केलेला, हा धक्का फक्त वीसच मीटरचा केला, हा धक्का शंभर मीटरचा होता. तर तो धक्का अपूर्ण ठेवल्यामुळे अपूर्ण ठेवल्यामुळे ते पाणी सांडव्यातून येऊन अख्खं जमिनीत शिरलं. कारण की त्याच्या बाजूचे जे गाईड बंद आहे, ॲक्वायर संपादित केलेले क्षेत्र ते काढलेले नसल्यामुळे हे पाणी सरळ आमच्या जमिनीत येऊन घुसले. शासनाने आता लघुपाट बंधारे कुत अहमदनगर यांनी या विभागाने आता त्यांचे जे अतिक्रमणमध्ये म्हणजे संपादित केलेले क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधले पूर्ण काम पूर्ण करावं व माझ्या पिकाचे नुकसान हे दहा लाख रुपयाच्या पुढची आहे, पण शासनाने हे बांधकाम पूर्ण करून माझी नुकसान भरपाई करण्यात करून द्यावी.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.